आता प्रश्न निर्माण होतो, काल्याच्या कीर्तनात कृष्णाचेच चरित्र का बरं? बाकी देवांचे चरित्र आहेत ना, राम चरित्र का नाही, परशुराम चरित्र का नाही, वामन चरित्र का नाही, वराह चरित्र का नाही, नरसिंह चरित्र का नाही, कच्छ मच्छ चरित्र का नाही, कृष्ण चरित्रच का? तर याचे उत्तर आहे, सांगते, ध्यान देऊन ऐका. काल्याच्या कीर्तनात कृष्णाचे चरित्र का, याची कारण आहे, सांगते, ध्यान देऊन ऐका. कारण नंबर एक, कृष्ण चरित्र हे क्रांती करणारे चरित्र आहे, म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्णाच्याच चरित्राचा उच्चार आहे. कारण नंबर दोन, कृष्ण चरित्र हे संघटन करणारे चरित्र आहे. कृष्णाने गोपाळांच्या मुलांना एकत्रित संघटित केलं, म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्णाचेच चरित्र आहे. कारण नंबर तीन, कृष्णाने गोपाळांना रानात नेऊन आपापल्या व्यवसायाला लावलं, गाई चारायला शिकवल्या, सुशिक्षित बनवलं, बेकार ठेवलं नाही, म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्णाच्याच चरित्राचा उच्चार आहे. कारण नंबर चार, कृष्णाने गोपिकांसोबत रासलीला केली व गोपाळांसोबत काला केला. रासलीलेमध्ये गोपाळ नाही व काल्यामध्ये गोपिका नाही, पण कृष्णाने गोपिकांच्या घरी जाऊन दही दूध चोरून खाल्लं व गोपिकांना आनंद दिला व गोपाळांसोबत रानात वेगवेगळे खेळ खेळून गोपाळांनाही आनंद दिला. म्हणजे कुणालाही आनंदापासून वंचित ठेवले नाही, म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्णाच्याच चरित्राचा उच्चार आहे. कारण नंबर पाच, इंद्रपूजेसारखी अंधश्रद्धा कृष्णाने मोडून काढली व गोवर्धन पूजा केली. म्हणजे या धरती मातेची पूजा केली, या काळ्या आईची पूजा केली. वाईट रूढी परंपरा कृष्णाने मोडून काढल्या, म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्णाच्याच चरित्राचा उच्चार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता सर्वात महत्त्वाचं कारण सांगते, ध्यान देऊन ऐका. एकदा व्यास महर्षी आणि नारद महर्षी यांची भेट झाली. नारदांनी व्यासांना विचारलं, तुम्ही एवढे असमाधानी का? तुम्ही एवढे असमाधानी का? व्यास म्हणाले, मी एका वेदाचे चार वेद केले, मी अनेक धर्मग्रंथ लिहिली, वेद वेदांत लिहिले, पण माझ्या मनाला आत्मिक सुख, आत्मिक समाधान मिळालंच नाही.
मग नारद म्हणाले, तुम्ही भगवान श्रीकृष्णांच्या बाललीला गाणारा एखादा ग्रंथ लिहिला का? तुम्ही भगवान श्रीकृष्णांच्या बाललीला गाणारा एखादा ग्रंथ लिहिला का? व्यास म्हणाले, नाही. हा, मग जेव्हा तुम्ही भगवान श्रीकृष्णांच्या बाललीला गाणारा ग्रंथ लिहाल तेव्हा तुम्हाला आत्मिक सुख, आत्मिक समाधान व आत्मिक शांती मिळेल. मग व्यासांनी श्रीमद भागवत लिहिले. सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्या दिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. व्यासांनी जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या बाललीलांचा वर्णन करणारा श्रीमद भागवत लिहिला तेव्हा व्यासांना आत्मिक सुख, आत्मिक समाधान व आत्मिक शांती मिळाली. अगदी त्याचप्रमाणे आपण महिनाभर काकडा ऐकला, सगळ्यांनी ऐकला ना?
हो हो, ऐकलं आहे.
हो, काकडा ऐकला, ज्ञान ऐकलं, वैराग्य ऐकलं, भक्ती, ध्यान, धारणा, उपासना हे सगळं आपण ऐकलं. तरीही जर आपल्या मनाला आत्मिक सुख, आत्मिक समाधान व आत्मिक शांती मिळाली नसेल, ती मिळावी म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्णाच्याच चरित्राचा उच्चार आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.